हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना हिवाळा स्पेशल मस्त गावरान पावट्याचं कालवण बघणार आहे. आता हिवाळा स्पेशल का, तर हिवाळ्यात आपल्याला मस्त गावरान आणि एकदम छान फ्रेश असा पावटा बाजारात मिळतो. इथे बघा मी 250 ग्राम शेंगा सोलून त्याचे दाणे काढून स्वच्छ धुवून तव्यामध्ये 4 ते 5 मिनिटं भाजून घेतले मंद आचेवर आणि त्यानंतर पोटॅटो स्मॅशरने या पद्धतीने रगडून घ्यायचं आहे. आता यासाठी आपल्याला लागणार आहे एक ताजं बनवलेलं वाटण. तर त्यासाठी मी इथे 8 ते 10 लसूण पाकळ्या, 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस आणि थोडीशी फ्रेश कोथिंबीर घेतली आहे. आता पाणी न घालता आपल्याला याचं करायचं आहे वाटण. इथे बघा या पद्धतीचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. वाटण तयार झालेलं आहे, पावटा छान भाजून झालेला आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. हे पावट्याचं जे कालवण आपण बघणार आहे ना, झटपट तयार होतं बरं का, कारण आपण हा पावटा छान भाजून घेतलाय त्यामुळे तो पटकन शिजलाही जातो आणि चवीला म्हणाल तर भन्नाट होतं हे कालवण. आता बघा कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये साधारण 2 ते 2.5 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये घालायचं आहे जिरं, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुलू द्यायचं आणि त्यानंतर आपण तयार केलेला जो मसाला आहे, जे वाटण आहे ते घालून घ्यायचे. आता यामध्ये अगदी बेसिक मसाले घालायचे आहेत. मी इथे काश्मीरी लाल तिखट 1 चमचा घातले, कांदा लसूण मसाला 1 चमचा घातलाय, अर्धा चमचा हळद घातली आहे, 1 चमचा धने जिरे पावडर घातली आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे मसाले छान या वाटणासोबत आपल्याला परतून घ्यायचे. साधारण अर्धा ते 1 मिनिट मंद आचेवर छान परतून घ्या आणि त्यानंतर यामध्ये तव्यावर रगडून घेतलेला हा पावटा घालून घ्यायचा आहे. आता हा पावटा आपण जेव्हा तव्यावर रगडून घेतो तेव्हा या कालवणाची तर चव अप्रतिम होतेच, त्याबरोबर कन्सिस्टन्सी पण छान येते, छान घट्टसर असा हा रस्सा तयार होतो. आता यामध्ये घातलेला आहे 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. हिवाळ्याच्या दिवसात ना खूप सारा पावट्याच्या शेंगा बाजारात आलेल्या असतात आणि एकदम फ्रेश असतात, गावरान असतात, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता परतून घेतल्यानंतर घालायचं आहे पाणी. कन्सिस्टन्सीनुसार ॲडजस्ट करू शकता. जर तुम्हाला लपथपीत हवं असेल तर पाणी कमी घाला आणि भाताबरोबर खाण्यासाठी असं थोडं सरसरीत हवं असेल तर पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर छान शिजवून घ्या आणि त्यानंतर इथे आपली पावट्याची आमटी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता रंग किती अप्रतिम आला आहे, हो की नाही, आणि एकदम छान घट्टसर असं तयार झालं आहे. आपण जेव्हा पावटा रगडून घेतो त्यामुळे कालवणाला छान घट्टसरपणा येतो आणि चवही त्याची वाढते बरं का. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने हे गावरान त्याचं कालवण एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता इथे आपली मस्त गावरान पावट्याची कालवण रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही चपातीबरोबर, भाताबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर सुद्धा अप्रतिम लागतं आणि झटपट तयार होतं. अगदी 10 ते 15 मिनिटात तुम्ही ही मस्त रसरशीत अशी गावरान पावट्याची आमटी, पावट्याचं कालवण तयार करू शकता. तुम्ही या हिवाळ्यामध्ये जेव्हा आता फ्रेश बाजारामध्ये पावटा यायला लागलाय तर तुम्ही या पद्धतीने हे गावरान पावट्याचं कालवण नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग इथे आपलं गावरान पावट्याच्या कालवण रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून अशाच इथून पुढे येणाऱ्या नवनवीन आणि छान छान खमंग झणझणीत रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या गावरान पावट्याच्या तव्यावर रगडून केलेल्या मस्त छान ताज्या वाटणातील पावट्याच्या कालवणाच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन आणि छान झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.